तर नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आम्ही चाललो धालक. सगळीजण आता तयारी करतात. शोना घेतला, शोना घेतोय मा?
हो.
हा, माझं गुड बॉय. पप्पा येतात, दादा आणि सगळी चाललो आता. तयारी झाली का आम्ही चलत चलत जातो आहे ना, जवळच जा. चला तर मग दाखवते तुमका धालो कसं असता.
तुला जॅकेट पाहिजे, थंडी वाजणार.
ते का जॅकेट घे बघो, थंडी लागतली.
पप्पा एका माती घालू जरा मुळा वर येईल. बाकी ही ती नाही जगली माती इथली.
ती आहे तर मस्तच झाला.
या आणि टोमॅटो इले हा, आता.
चला चला.
एका टोमॅटो इले रुजन घातलेले ते.
मग भरपूर खाल्ले इथं टमाटे बरी मोठी अशी झाली.
ते
वातावरण घालू गेलं.
चला.
त्या बापाचं जसं पाणी ओतलं ना तेव्हा त्या बाहेर पडली.
गो पप्पा को जागो मावशी बोलयता तुका.
इतकी थंडी लागता, थंडी लागता, शाल घेतले ते.
ए बघून.
होय.
पाट गेले बरोबर.
वैदी झाडच गेली.
ती नाही, ती नाही, दुसरी.
आमका टाइमच
उद्या.
सुरुवात चालू हा. पहिली गाराणा घालून झाला आणि आता ही मांडार इल्ली आहेत. हे बघा आमची मंडळी अडे बसली. ए शावनाक.
कुठे आलास तू? नाही माहिती रे त्याला कुठे आला ते. ढाला बघायला आला. हम्म. कुठे? मग ते हे खेळायला पाहिजे तिथे आता फुगडी घालणार ती लोक.
आणि आमच्या देवघरात आता भजन चालू आहे गौतम बुवांचा. हे आमचा देवघर हे बघा.
श्री सद्गुरु रामदासा नमस्कार माझा, श्री सद्गुरु ज्ञानदासा, पुंडलिक
हे बघा देवघर आमचा. जो तुमका मागच्या व्हिडिओत बघला असताना एकाच घरात आठ गणपती.
श्री पंढरीनाथ.
महाराज
देवा मार्ग्या संसारिता हे आपलं पासून सुरुवात करतो, त्याच्याबद्दल आपली ही मांडव केली मान्य करून घे.
गाराण्याक आता सुरुवात झाली या.
एस डी कल्याणकर काय असलं लुकले दूर करून व्यवस्थित आपली वारी येऊन सुखरूप सुरळीत आपलं झालं उत्सव सात दिवस चांगल्या प्रकारे व्यवस्थित करून घे. बरं कडे हो, चला वाट होय ना
एक फ्लड लावून घेऊ तो रे.
आता उपरलच्या जाळ्या ही मांडाघातपासून सुरुवात करतो, त्याच्या आंब्याचं पान ठेला ह्या मान्य करून घे. एस डी कल्याणकर काय असलो क्लेश दूर करून व्यवस्थित हलती झुलती व्यवस्थित वारी येऊन व्यवस्थित तुझं आपलं देव मांडाचो ह्या पूर्ण करून घे आणि बरं. संत्या
आणि धूप बीप काय त्या तळी बिळी ह्या हाडूक सांग. हा, होय मा परत परत जाऊ नको.
नाही वाटलं तू.
हम्म.
काय करतोय?
थांब रे बल्ला, असं काय करतो? बघा, थंडी लागता म्हणून शेकोटी घेतात सगळे. थंडीचे दिवस जरा चालू आहेत. आणि इकडे बघा बल्ली आमचो.
काय रे, ते तर लागतं
हा नाही, लाईट थोडे लावू त्याका सांगा. हे आमची आता मंडळी पाया पडाक गेलेली आहेत. आई, दीदी आणि प्रज्ञा.
आम्ही ना आमची माणसं आम्ही हडे.
जा मगो तिया, तिया आणि आई जा मगो. अगे जाय तो काय, अगे जा आता, जा जा. अगे कोपऱ्यात अगो नुसतं उभ्या राहा. जेनी तू जाते दिदला तिया जा.
बाप्पाचं गाणं मग
हा
जाऊ का हातात फोटो रावाचा.
तर झाला
जा मगो तिया, तिया आणि आई जा मगो. अगे जाय तो काय, अगे जा आता, जा जा. अगे कोपऱ्यात अगो नुसतं उभ्या राहा.
काय माहिती अरे माका.
जेनी तू जाते दिदला तिया जा.
काय करतात रे शौनक ते?
पहिली पलडी म्हणतात मग आज पहिली.
काय करतात शौनक ते?
हा हा, काय करतायत ते? हा, कोण आहे? हो.
काय करतात रे शौनक ते?
पहिली पलडी म्हणतात मग आज पहिली.
काय करतात शौनक ते?
हा हा, काय करतायत ते? हा, कोण आहे? हो.
तुळशी माती करूया, तुळशी माती करूया, तुळशी माती करूया.
तुमचेच दिले ते त्याकाच काय त्याचा बाहेर
तिसरा सोमवार गाव तुळशी तुळशी घालूया रामा तुळशी घालूया रामा तुळशी घालूया.
त्यांच्याकडे होतं कामाकडे. गावता ते वहिनी बारा तेरा दिवस आणि ही बरी आज वहिनी तुमच्या तो जाडा कोणती वहिनी तो तो गोवा तो हो म्हणजे गोळ झाला. होय होय होय. मी ओळखली नाही तिला. काम नाही का? नाही, आज नाही असं. नाही.
याने कंटाळा होईल.
जा तिकडे आजोबांसोबत जा.
ते भजन चालू आहे, थोडे जा.
जावा तिकडे, गौतम मामाचा भजन चालू आहे, जा.
देवाहारा
थंडात नको राहू. हा थंडात नको राहू.
कोकणी उतारली ग, कोकणी उतारली ग, कोकणी उतारली ग, कोकणी उतारली ग. बारीक भंगाराची ग, बारीक भंगाराची ग, बारीक भंगाराची ग, बारीक भंगाराची ग.
हा
समाळी सारली ग, समाळी सारली ग, समाळी सारली ग, समाळी सारली ग. बारीक भंगाराची ग, बारीक भंगाराची ग, बारीक भंगाराची ग, बारीक भंगाराची ग. गाठीची सखूबाई ग, गाठीची सखूबाई ग, गाठीची सखूबाई ग, गाठीची ईश्वरी देवाचे तळये ग, ईश्वरी देवाचे तळये ग, ईश्वरी देवाचे तळये ग, ईश्वरी देवाचे तळये ग.
ते लावत जाणार आहे उदबत्ती लावायला देवळाकडे. आईला
ईश्वरी देऊ ना ग, ईश्वरी देऊ ना गे, ईश्वरी देऊ ना लगे, ईश्वरी देऊ ना लगे. मंडार खेळाई लगे, मंडार खेळाई लगे, मंडार खेळाई लगे, मंडार खेळाई लगे. आम्हाला आवड मोठी ग, आम्हाला आवड मोठी ग, आम्हाला आवड मोठी ग, आम्हाला आवड मोठी ग. त्याच्यानी चरणाची ग, त्याच्यानी चरणाची ग, त्याच्यानी चरणाची ग, त्याच्यानी चरणाची ग.
ये मरे. काय झालं? नाही, काहीतरी हिवळा ना. पहिली हिवळा नाही, गुरुवार आहे. हिवळा होय रे, होय रे.
आयला कुठे पहिली होर कुठे आणलं
नाही ना, आज गुरुवारच आहे ना.
गुरुवार पाणवले कधी आता आपलं भरलो हे हा
हो हो असा नाही.
हो, बघा बाजूवर बघा दिनेश तडीला. बाबूराव घे. कोळी बी बघ नाही ना त्या.
आम्ही किती आधी बघली पराठी होती हो.
हो हा बघू असली हलकी या कोण घातला का
घाल तीन जण.
आणि सात दिवस येऊ आहे बघ त्यांचा.
आधी घे.
हो आता आम्ही टेबलावर त्याची
युट्यूबर साहिल सावंत, युट्यूबर साहिल सावंताक दाखया.
घालूया लोखंडी ते रवत नाही ते
जाऊ काय मिळेल एकत्र तरी येतं आमचं काही एक नाही म्हणणार.
ते ना आधी बार वक्कट होय हो ताच सांगतो एक बार घालू.
बे तुका लाडू नको शौनक.
हो तो
आडू नको का घे.
व्यवस्थित मार्गदर्शन हा तुझा करू. कुठलं मार्गदर्शन
ती चांगले मग राजा कुची आनंदी म्हणा.
हम्म.
ए परत परत नाही
अरे कांदो आणि फांदो
काय करताय?
हो, दोन दोन नको, एक येऊ येऊ होय सगळ्यांनी. दोन दोन काही जर कितक्या होते बघा मग.
मी एकच घेते जाऊ, एकच घेतो.
झालो जरा लाडू खातात. येवले आडे दाखव, येवलो लाडू खाता. गौतमाक दिया रे. थोड्या दिवसांनी इस्ल्याच्या लग्नाचे गावतले मग हे.
साहिल्या
आमचे प्रमुख पाहुणे.
दी मग ये बायलाक देऊ ना, ये बायलाक देऊ ना.
घरात बाहेर हो काय?
हे बघा.
हलते त्यांका काय
बरं असत नाही, डॉक्टरकडे जाऊ नको बरं काढून.
असले कडक होत ना.
तुका देवाचा प्रसाद देऊ.
मामा उचलून दे.
त्यांका ते पोरगे मागतात थोडे चाय. आता काय हो वहिनी धरा तुमका.
हे गौतम आई आहे गौतम. हा येतोय वाईट थांब. चायत घाल दर वाईटचे मगे भितय. खूप नको घालू, पुरे पुरे खूप घातलं.
नाही आता आता उकळते ना.
थंडी <laughs> काय विचारत.
ये ह्याच्यात रिकामी कप, ह्याच्यात टाका रिकामी कप. ये चल दीपाली वहिनी चल.
फोटोशूटची तयारी करतात होती बघा. आता झालो आजची पहिली रात्र झाली तेव्हा लगेच फोटोशूटची तयारी सुरू केल्याने लाईनीत रवली आहेत सगळी फोटो काढू. झाली मा कोण रावला? हा थांब काढतय रे, येऊन दे तरी सगळ्यांका. होय रे होय, थांब थांब ही रवली नाही रावताल्या होय रवा एक थांब. त्यांचा फोटोशूट झाला, आता ह्यांचा रावला आहे बघा. एक एक मेंबर शोधून हाडतात. कोण रावला आणखी? कोण आहे तो? थांब थांब थांब. चला बघले गो झालो. चला धुरी.
बाटली घ्या.
ओरडाकच व्हाय तुका.
एवढं नको. बघ आता चल जाऊया घरी.
होय होय होय, येऊया.
मे मे मेन मेन फोटो काढ.
मेनचो फोटो काढलोय. अरे बघ रे ए.
अण्णा अण्णा इलो, अण्णा इलो.
अण्णा तो नाही होत, लग्न घेऊक नाही माझ्या अण्णा. अण्णा वांगडा माझा बरा नाही हा. अजिबात नाही.
दहाव्या दिवशी कॅमेरे घेऊन येऊ नको.
होय होय.
ए आमच्या आमच्या गाड्या व्हायले व्हायले अडी मध्ये.
हे बघा, चला चला रे, तू गाडी येऊन जा मग सोम्या. चला तर मग अं, धाल्याची पहिली रात्र झालेली. आता आम्ही घरात चाललोय. बघा, चालत दिलो आणि चालत दिलेलो गेलो. क्रिश बघता आमच्या व्हिडिओत. हा भेटी आम्ही नवीन पुढच्या व्हिडिओत. असे धालाचे सात दिवस असत. बघूया कितके दिवस कव्हर करू आपण का होतात. आमचे व्हिडिओ लाईक करत राहा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू आमच्या चॅनल इसरा नको. Thank you.